मित्रांनो, पुरुषांच्या जीवनातील सर्वात सामान्य क्षण कोणता? सकाळी आरशासमोर उभं राहून दाढी करणं, बरोबर ना? अहो पण काय होईल जर याच सवयीचं रूपांतर एका वेडेपणात झालं तर? विचारात पडला ना? नमस्कार, मी मधुरा चोथवे आणि आज आम्ही तुम्हाला एका अशा शॉर्ट फिल्म बद्दल सांगणार आहोत जी की आहे फक्त 5 मिनिटाची, पण तुम्हाला आतून हलवून टाकेल. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मार्टिन स्कॉर्सेसी यांच्या the big shave या शॉर्ट फिल्म बद्दल. The big shave या शॉर्ट फिल्म बद्दल सांगायचं झालं ना तर याची कथा अत्यंत सरळ आहे. डिस्क्रिप्शन द्यायचं झालं तर एक तरुण मुलगा शांतपणे त्याच्या बाथरूममध्ये दाढी करताना आपल्याला दिसतो. पण आश्चर्याची गोष्ट ही की तो थांबत नाही. तो पुन्हा पुन्हा शेव्हिंग क्रीम न लावता रेझर वापरतच जातो. रक्त वाहू लागतं आणि पुढे काय होतं हे जाणून घ्यायचं असेल ना तर तुम्हाला ही शॉर्ट फिल्म बघावी लागेल. या शॉर्ट फिल्मचं आणखी एक शीर्षक आहे Viet 67. 1967ला व्हिएतनाम वॉर हे आपल्या शिखरावर पोचलं होतं आणि शॉर्ट फिल्ममधून खरं तर त्या काळात अमेरिकेने केलेली स्वविनाशी भूमिका यातून आपल्याला स्पष्टपणे दिसून येते. शॉर्ट फिल्ममध्ये दाखवला गेलेला रेझर हा अमेरिकेची मिलिटरी पॉवर किंवा आर्थिक ताकद दर्शवतो, जी स्वतःच्या फायद्यासाठी वापरली जात होती. फिल्ममध्ये दाखवलेलं रक्तपात हे युद्धात अमेरिकेला झालेलं मानवी आणि आर्थिक नुकसान दर्शवतो. अजून फिल्ममध्ये दाखवलेली सतत रिपीटेड शेविंग कोणत्याही स्पष्ट ध्येयाशिवाय अधिकाधिक सखोल आणि अयशस्वी होत चाललेली अमेरिकेची युद्धनीती दाखवते, जी शत्रूवर विजय मिळवण्याऐवजी स्वतःलाच आतून संपवत आहे. फिल्ममध्ये केलेला संगीताचा वापर हा सुद्धा अगदी सुंदर आहे. फिल्ममध्ये मुख्य डायलॉग नसल्यामुळे त्यातील म्युझिकचा वापर हा प्रभावीपणे दिसून येतो. हिंसा चालू असताना वाजणारे आनंदी जॅझ संगीत अमेरिकन समाजाचे आणि माध्यमांचे युद्धाकडे दुर्लक्षित केलेले प्रतिनिधित्व करते. अख्खी फिल्म ही एकाच लोकेशनवर घडते. तसेच बाथरूमचा पांढरा रंग अमेरिकेची स्वच्छता दर्शवतो, जी युद्धामुळे रक्ताच्या डागांनी माखली गेली आहे. या शॉर्ट फिल्ममध्ये मिड शॉट्सचा वापर केलेला आहे, ज्यामुळे आपल्याला त्या तरुणाची पूर्ण क्रिया स्पष्टपणे दिसते आणि जेव्हा तो पुन्हा पुन्हा शेव करतो तेव्हा क्लोजअपचा वापर आपल्याला केलेला दिसतो. खरोखर फक्त 5 मिनिटात आणि संवादाचा वापर न करता आणि साधेपणातही स्कॉर्सेसीने भयानक सत्य आपल्यासमोर मांडलं आहे. So much with so little याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. बरेच मोठे डिरेक्टर्स जे 3 तासाच्या फिल्म्समध्ये दाखवू शकत नाही ना, ते स्कॉर्सेसीने 5 मिनिटाच्या फिल्ममध्ये आपल्याला दाखवून दिलंय. उभरत्या फिल्म मेकरसाठी हे एक अतिशय प्रेरणादायी उदाहरण आहे. तुम्हाला जर ही शॉर्ट फिल्म बघायची असेल ना तर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे, जाऊन नक्की बघा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर Filmofiles like, comment, share करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.